मित्रांनो नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. महाराष्ट्रातलं फडणवीस सरकार कशा प्रकारे काम करत आहे याची अनेक उदाहरणं सातत्याने सामोरे येतात. एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत असल्यामुळे धडाधड एक एक कामांची उद्घाटनं करण्याचा, पाहणी करण्याचा सपाटा सुरू आहे आणि त्याचवेळी भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षातल्या हाणामाऱ्या समोर येतात. प्रत्येक गोष्टीमध्ये श्रेय वादावरून हाणामारी सुरू आहे. बघा, नवरात्रोत्सवाच्या बॅनर्सवरनं तिथे कल्याणमध्ये शिंदे सेना आणि यांच्यामध्ये शुभेच्छा फलक लावतात, त्याच्यावरनं भारतीय जनता पक्ष आणि शिंदे सेनेमध्ये वाद निर्माण झाला. तिथे कोल्हापूरमध्ये धनंजय महाडिक म्हणतात की आम्हाला गेल्यावेळी भाजपचे 35 जागा मिळाल्या होत्या, महापालिकेमध्ये विजयी झालो होतो आम्ही आणि आम्हाला त्यापेक्षा जास्त हव्या आहेत. तर तिकडे शिंदे सेनेचे राजेश क्षीरसागर जे आमदार आहेत ते म्हणतात की आम्ही इतकं काम केलं आहे की आम्हाला जास्त जागा पाहिजेत आणि सगळी कामं आम्हीच केलेली आहेत फक्त, असं ते सांगतात. प्रत्यक्षामध्ये शिंदे सेनेच्या नेत्यांनी तिथे निवडणुकीमध्ये कशाप्रकारे यश मिळवलं हे सगळ्यांना माहिती आहे. मी नगरपालिकेचं महानगरपालिकेचं म्हणत नाही आहे, मी म्हणतोय की गेल्या विधानसभेच्या वेळी, गेल्या लोकसभेच्या वेळी त्या ठिकाणी पैशाचं वाटप कशा प्रकारे झालं, एकनाथ शिंदे तिथे तळ ठोकून कोल्हापूरमध्ये कसे होते हे सगळ्या लोकांना माहिती आहे. सगळा पैशाचा प्रताप आहे, दुसरं काही नाही. केवळ पैशाचं राजकारण चालू आहे आणि पैशासाठी हाणामाऱ्या चालू आहेत. नवी मुंबईमध्ये गणेश नाईक हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, त्या अगोदर शिवसेनेत होते, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते आणि तिथून भाजपत गेले. ज्येष्ठ नेते ते एकनाथ शिंदेंपेक्षाही ज्येष्ठ आहेत आणि ते सातत्याने ठाणे महानगरपालिका कल्याण इथे ज्या महानगरपालिकेमध्ये जिथे एकनाथ शिंदेंची सत्ता आहे, वर्चस्व आहे, तिथे भ्रष्टाचार कसा चालतो याबद्दल सतत घणाघात करत असतात. त्यांनी जनता दरबार घेण्याचं सपाटा सुरू केला आहे आणि त्यावरून म्हणजे ठाण्यामध्ये आणि त्यामधून तिथे शिंदेंचं वर्चस्व असल्यामुळे ते या शिंदेंच्या नेत्यांना आवडत नाही. त्यामुळे एकनाथ शिंदेंचे जे बेलापूरचे जिल्हा प्रमुख किशोर पाटकर मला वाटतं, हे हायकोर्टात त्यांनी जनहित याचिका केलेली आहे आणि त्यांचं म्हणणं असे की या जनता दरबारांमुळे सरकारी अधिकारी त्याच्यातच गुंतून पडतात आणि बाकी कामं रेंगाळतात, कामं होतच नाहीत. जनता दरबार म्हणजे थोडक्यात बंदच करावं. आणि उलट जनता दरबारामुळे 80% कामं होतात असं गणेश नाईक म्हटलंय. आणि आता एकनाथ शिंदेंनी त्यांच्याच मंत्र्यांना सांगितलं आहे की तुम्ही जनता दरबार घेत नाही. म्हणजे एकनाथ शिंदे म्हणताय जनता दरबार घ्या आणि त्यांच्याच बेलापूरचा जिल्हा प्रमुख म्हणतोय तो कोर्टात गेला त्याच्यावरती जनता दरबार वगैरे काही नको म्हणून. म्हणजे काय प्रकारचं काम चालू आहे बघा. एकनाथ शिंदेंनी आपल्याच मंत्र्यांची झाडाझडती घेतली आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही काम करत नाही आहात, मतदारसंघात जात नाही, लोकांची कामं करत नाही तुम्ही, आणि जर असं चालू राहिलं तर म्हणजे थोडक्यात काढून टाकू तुम्हाला, तुमच्यावरती कारवाई करावी लागेल, असं सांगण्याची पाळी एकनाथ शिंदेंवरती आलेली आहे. आणि ते काय म्हटलं की आमचं काम करणार सरकार. अरे तुम्हीच जर बिनपाण्याने करताय त्यांची आणि त्या सगळ्या बातम्या येत आहेत, तर तुम्हाला सांगायचा अधिकार काय की अगोदरच्या सरकारमध्ये काही काम चाललं होतं, तुमच्या सरकारचं काम कसं चाललेलं आहे? तुम्हीच म्हणताय ना काम नीट चाललेलं नाही म्हणून तुम्ही तक्रारी करतायत त्यांना, त्यांची झाडाझडती घेताय तुम्हीच. आणि जनतेचे प्रश्न सोडवा म्हटलं, मी जनतेचे प्रश्न सोडवा असं म्हणताय तुम्ही, मग घेत नाहीत का? जनतेचे प्रश्न सोडवत नाहीत. त्यांनी सांगितलं की म्हणजे आढावा बैठक घेतली आपल्या पक्षाची, म्हणजे मंत्र्यांची, प्रशासकीय कामाची पद्धत तुमची चुकीची आहे, तुमचं पक्ष संघटनेकडे दुर्लक्ष होतं आहे आणि मग तुम्ही काम केले तर आम्हाला विचार करावा लागेल, जनता दरबार घ्या, जनतेचे प्रश्न सोडवा, मतदारसंघाचे प्रश्न सोडवा. म्हणजे आत्तापर्यंत सोडवत नाहीत, म्हणजे ते प्रश्न स्वतःचे सोडवत असतील कदाचित, स्वतःचा विकास करून घेत असतील ते. ते म्हणतील जर एकनाथ शिंदेनी स्वतःचा विकास करून घेतला असेल तर आम्ही येतोच तसंच करू म्हणून, असं आहे का मला माहीत नाही. आता एकनाथ शिंदेचे एक एक नग बघा कसे. तुम्हाला आठवत असेल तर पाणी पुरवठा खात्याचे सतत ते पाणी पुरवठा खात्याचेच मंत्री असतात गुलाबराव पाटील, त्यांनी वेळेवरती बिलं न दिल्यामुळे, कंत्राटदाराचं बिल थकल्यामुळे एखादी आत्महत्या केली. संपूर्ण महाराष्ट्रात गदारोळ झाला, कंत्राटदारांचे आंदोलन झाले, मोर्चे निघाले, त्यांचे तर 80-80 हजार कोटी रुपये थकलेत कंत्राटदारांच्या या सरकारकडनं आणि धडाधड योजना घोषित करतात एकीकडे. आता हे गुलाबराव पाटलांचं एक उदाहरण सांगितलं तुम्हाला, पण संजय गायकवाड तुम्हाला आठवत असेल की संजय गायकवाड बॉक्सर, कॅन्टीन मॅनेजरला एक का कॅन्टीन मधला कर्मचाऱ्याला एक बॉक्सिंगचा ठोसा, बॉक्सिंगमधला ठोसा असतो तसा लगावला, कानफडात मारली त्याच्या, त्याला ढकलून दिलं, तो कोसळला. आणि हे सगळं मी म्हणतोय की मला बाळासाहेबांनीच हे शिकवलं असं करायला, बाळासाहेबांचे विचार.
हे बाळासाहेबांचे विचार एक सत्ताधारी पक्षाचा आमदार हा टॉवेल आणि बनियनवरती कॅन्टीनमध्ये जातो. काय पद्धत आहे बघा. मी तुम्हाला काही दिवसांपूर्वी सांगितलं की भाजपचा एक प्रवक्ता गौरव भाटिया, राष्ट्रीय प्रवक्ता, जो कमरेखाली म्हणजे टॉवेल जेमतेम असलेला अशा अवस्थेमध्ये टेलिव्हिजन चर्चेमध्ये भाग घेत होता. काय अवस्था आहे बघा या पक्ष. हे लोक नैतिकता, सांस्कृतिकता याबद्दलच्या आपल्याला गाव गोष्टी ऐकवत असतात, प्रबोधन करत असतात आपलं, आणि यांचा व्यवहार कसा आहे बघा. तर ते संजय गायकवाड म्हणाले एका भाषणात की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात, 3-3 कोटी रुपये खर्च करावा लागतात, 100-100 बोकड द्यावे लागतात, म्हणजे कापायचे, मटणाच्या पार्ट्या कराव्या लागतात, 3-3 कोटी रुपये. आता हे 3-3 कोटी रुपये खर्च करणं, आता एक बोकड जो असेल तो 1-1 लाख, काही ठिकाणी तर 5-5, 6-6 लाखाला जातात. मग 100 बोकड म्हणजे किती झाले? 1 लाख किमान किंमत, म्हणजे बघा 1 कोटी झाले. शिवाय 3 कोटी म्हणजे 4 कोटी झाले, शिवाय मटणाच्या पार्ट्या. मग हा पैसा हे शिंदे सेनेचे लोक कुठून आणत असतील? जर एवढा पैसा खर्च करत असतील तर <clears throat> म्हणजे भ्रष्टाचाराचे बोकड कापून हा पैसा येतो का? लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न येईल. दुसरे सदा सरवणकर माजी आमदार, जे शिवाजी पार्कच्या जवळ <clears throat> बंदुकीतून गोळी काढली होती त्यांनी, मारली होती वर हवेत आपला दम किंवा धाक दाखवण्यासाठी. दादर किंवा प्रभादेवी परिसरामध्ये अनेक बिल्डिंग्समध्ये या आमदारांचं लक्ष असतं. कुठे कुठे रिडेव्हलपमेंट असेल त्या ठिकाणी कोणता आमदार, म्हणजे माजी आमदार किंवा आजी आमदार, म्हणजे आजी आमदार नाही, पूर्वीचे माजी म्हणजे माजी आमदार, आजी आमदार नाही. दादरमधले महेश सावंत हे अतिशय चांगले लढाऊ आमदार आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे. माजी आमदार हे सदा सरवणकर, ज्यांचा महेश सावंतांनी पराभव केला. हे सदा सरवणकर हे कशाबद्दल प्रसिद्ध आहेत?
ते वेगवेगळ्या इमारतींच्या रिडेव्हलपमेंटमध्ये किंवा अनेक ठिकाणी कोणाचे फ्लॅट्स आहेत हे लोकांना माहिती आहे. ते म्हणाले की मी आजी आमदार आहे, मी माजी आमदार आहे, तरीसुद्धा मला फडणवीस आणि शिंदेंनी 20 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. म्हणजे हे कसं काय शक्य आहे? कुठून दिला हा पैसा? जर हा कोणाच्या खिशातनं दिला गेला असेल पैसा तर तो आला कुठून एवढा पैसा यांना देण्यासाठी? मग यांच्याकडे एवढा पैसा आला तर त्याच्यातनं कुठली कामं त्यांनी केली आहेत? ही कामं तर काही दिसत नाहीत कुठे, असं दादरमधले लोक सांगतात. पण संदीप देशपांडे मनसेचे नेते तेही म्हणाले की आम्हाला दाखवा तुम्ही कामं कुठे आहेत, आम्हाला तर माहीत नाहीत कामं कुठे केलेली. म्हणजे हे कशा प्रकारचं काम यांचं चालू आहे हे तुम्हाला सांगतो. मध्यंतरी म्हणजे गेल्याच आठवड्यात नवी मुंबईमध्ये बेकायदा बांधकामांना कायद्याप्रमाणे नोटीस देण्यात आली. बेकायदा बांधकामं ती नोटीस कायद्याप्रमाणे दिली गेली महानगरपालिकेकडनं. तर एकनाथ शिंदेंनी नगरविकास मंत्री म्हणून तो स्थगिती दिली त्याला. याचा अर्थ ते कोणाच्या बाजूने इथे उभे राहिले? ज्यांनी अनधिकृत बांधकामं केली असतील, जे बिल्डर्स असतील त्यांच्या बाजूने हे उभे राहिले का? मग कोर्टाने विचारलं का का स्थगिती दिली हे सांगा, समजावून सांगा आम्हाला. म्हणजे हे कोणाच्या बाजूने हे लोक उभे राहत आहेत हे बघा तुम्ही. आता तुम्हाला सांगतो की ज्या कल्याण डोंबिवली त्या सगळ्या पट्ट्यामध्ये किंवा घोडबंदर रोडवर ट्रॅफिक जॅम होतो आहे. आता त्या ठिकाणी अवजड वाहतूक रात्री 2 ते पहाटे 6, रात्री 12 ते पहाटे 6पर्यंतच त्या ठिकाणी चालेल, म्हणजे अवजड वाहतूक, असा फतवा एकनाथ शिंदेंनी काढला. आता याचा अर्थ 12 ते 6 त्याच्या पलीकडे ही वाहतूक नाही. मग हे अवजड वाहतूक दुसऱ्या मार्गावर चालू झाली, मग तिथे ट्रॅफिक जॅम झाला. मग फडणवीसांनी तो शिंदेंचा आदेश रद्द करून टाकला त्यांनी. आणि मग शिंदेंनी तिथे कार्यक्रम घ्यायचं ठरवलं होतं, ठाणे पालघरला पाहणी दौरा घेणार होते, तो पाहणी दौरा रद्द केला होता, कारण फडणवीसांनी त्यांच्या आदेशाच्या विरोधात आदेश दिला, प्रति आदेश दिला मुख्यमंत्री म्हणून, आणि मुख्यमंत्री म्हणून सुप्रीम आहेत ते. आणि तिथे कल्याण फाट्याला उड्डाणपूल झालाच पाहिजे, वाहतूक कोंडी तुम्ही थांबवली पाहिजे, यासाठी अविनाश जाधव जे मनसेचे नेते त्यांनी मोठं आंदोलन केलं आहे, तीव्र आंदोलन. कारण वाहतुकीचा फार मोठा प्रश्न आहे, हे वाहतुकीचे प्रश्न सोडू शकले नाहीत.
केवळ आणि केवळ कंत्राटदारांना खुश करणं एवढंच काम चालू आहे. आणि आता आज ते मेट्रो रेल्वेच्या कामाचा त्यांनी म्हणजे एक ट्रायल घेतली आणि तिथे हे म्हणाले की महाविकास आघाडीने काम बंद करून ठेवली होती सगळी. आणि करोना होता त्यावेळी. मी आज पोस्ट लिहिली आहे, ती प्रचंड व्हायरल झाली की उद्धव ठाकरे यांचं महाविकास आघाडी सरकार असताना एखादं काम चालू आहे, चला बंद करूया, छान मजा करूया आपण, असं कोणी म्हणेल का? करोना होता, मजुरांच्या वाहतुकीवरती निर्बंध होते, एकत्र गर्दी करण्यावरती निर्बंध होते, म्हणून ते बंधन होती. पण हे खोटं नाटं सांगून आम्ही काम करतो आणि ते काम करत नव्हते. अरे तुमच्या कामाची पद्धत काय, कामाची लायकी काय, हे लोकांना कळत नाही का? आज मुंबई या महाराष्ट्रातली 50,000 कोटी रुपये महामंडळांचे हे तोट्यात आहेत. 50,000 कोटी रुपये, 43% महामंडळ तोट्यात आहेत, खड्ड्यात गेली ती पूर्णपणे. आणि शिवाय नवे नवे महामंडळ काढून महाराष्ट्राला खड्ड्यात घालतायत हे लोक, सगळे मिळून खड्ड्यात घालतायत. आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्या काळात ही महामंडळ झाली, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून. पैसा कुठून आणणार, त्यांना ऑफिसेस कुठून देणार, कर्मचारी कुठून देणार, गाड्या कुठून देणार, पैसा आहे का तुमच्याकडे? या मुंबई महानगरपालिकेच्या ठेवीसुद्धा गेल्या फेब्रुवारीपासून ते आत्तापर्यंत 1,000 कोटी आणखीन कमी झाले. ज्या 90,000 कोटी रुपये ठेवी होत्या त्या आता 80,000 कोटी रुपये होत्या आल्या. हा यांचा कारभार आहे, हे लक्षात घ्या. मुंबई महानगरपालिकेच्या ठेवींकडे, त्यांच्या रिझर्व्सकडे, निधीकडे यांचं लक्ष आहे पूर्णपणे. आणि म्हणून त्यांना ती मुंबई महानगरपालिका म्हणजे एक छोटं राज्यच आहे, ते यांना हिसकावून घ्यायचं स्वतःकडे. आणि केवळ आणि केवळ खोटे नाटे आरोप दुसऱ्यावरती विरोधकांवर करायचे. विरोधकांच्या काही चुका झाल्या नाही असं मी बिलकुल म्हणत नाही, पण तुम्ही महापाप करताय. आज महाविकास आघाडी सरकारमध्ये सगळे फायदे घेतले यांनी, मंत्रिपदाचे सगळे अधिकार यांना होते, एकनाथ शिंदेना सगळे अधिकार अजितदादांकडे होते, अर्थमंत्री होते ते. आणि आता ते महाविकास आघाडी सरकारच्या वेळी काय सांगत आहे, हे सरकार फार चांगलं उत्तम चाललेलं आहे. आणि तिकडनं बाहेर पडून गद्दारी करून स्वतःचं सरकार स्थापन केल्यानंतर शिंदेंनी, आणि पुढे दादाही जॉईन झाले त्याला, मग ते म्हणाले की ते सरकार बोगस चाललं होतं. आणि मग तुम्ही तेव्हा काय म्हणत होता? तुम्ही म्हणत होता ते यासारखं सरकारच झालं नाही कधी, चांगलं चाललं होतं म्हणून. व्हिडिओ आहेत ना एकनाथ शिंदेंचे, अजितदादांचे. मग आता असं काय म्हणताय तुम्ही?
म्हणजे तुम्हाला केवळ स्वार्थ साधायचा आहे, तुम्हाला दुसरं काहीही नको आहे. महाराष्ट्राचं काय वाटेल ते झालं तरी चालेल. तिकडे मराठवाड्यात हाहाकार आहे अतिवृष्टीने, शेतकऱ्यांची उभी पिकं पाण्यात गेली आहेत, जीवानिशी लोकांना जीव मुठीत धरून. बीडमध्ये तर हाहाकार आहेत, नांदेडमध्ये आहे, परभणीमध्ये आहे ठिकठिकाणी. आणि इथे तुम्ही मेट्रोची उद्घाटन करत चाललाय किंवा ट्रायल रन्स घेताय तिथे. तुम्ही तिकडे जायला पाहिजे होतं ना. गिरीश महाजन गेले, नाही म्हणत नाही आहे. ही स्थिती आहे. हे DhananjayMunde आता म्हणतात की मला किती काम द्या, काम द्या, काम द्या. आणि बीडमध्ये जा ना तुम्ही, लोकांना मदत करा. एवढी कमाई केलेली आत्तापर्यंत, थोडी खर्च करा ना लोकांसाठी. ती का नाही करत खर्च? आता गोष्ट अशी आहे की हे जे ज्या प्रकारे सरकार चालू आहे ना, मी तुम्हाला सांगतो, एकापेक्षा एक भ्रष्टाचार चालू आहे. नाशिकच्या PWDमध्ये निविदा भ्रष्टाचार चालू आहे आणि अभियंता आवटे हा फावडे घेऊन बसलेत असं जितेंद्र आव्हाडांनी आरोप केलेला आहे. तिथे कुंभमेळा मंत्री जे आहेत गिरीश महाजन, ते काय करतायत असा प्रश्न आहे. आणि तिकडे मोठ्या कंत्राटदारांना सगळी कंत्राटं दिली आहेत, लहान कंत्राटदार बाजूला पडले, अशा अशा प्रकारचे तिथे आरोप होत आहेत. दुसरीकडे हे यांचे मंत्री म्हणजे आता राजेश मोरे शिंदे सेनेचे, त्यांनी संजय राऊतांना घरात घुसून मारू अशी धमकी दिली. आणि शहाजी बापू पाटील यांनी सांगितले की तुझं आडवं तिडवं बघण्याची ताकद आमच्याकडे, संजय राऊतांना एकेरीत बोलून ते म्हणाले तुझं आडवं तिडवं बघण्याची ताकद आमच्याकडे आहे, अशी ती शहाजी बापू जे पडले, काय झाडी काय डोंगरवाले ते पडले. आणि त्यांच्या लोकांच्या गाडीमध्ये निवडणुकीच्या वेळी प्रचंड कॅश सापडली होती निवडणुकी, त्याचं पुढे काही झालं नाही, पुढे त्याची काही चौकशी झाली नाही, काही मला माहीत नाही, पण ते काही पुढे आलेले नाही त्याच्या संबंधी. म्हणजे हे लोक कशा प्रकारे काम करत आहेत. आता एक सांगायचं तुम्हाला की <clears throat> Ajitdada ही काय म्हणाले की त्यांचे मंत्री, पालकमंत्री त्यांचं काम नीट काम नाही आहे, ते फिरत नाहीत, कामं मार्गी लावत नाहीत लोकांची, त्यांचं लक्ष नाही आहे, बदलावं लागेल त्यांना. म्हणजे अजितदादांचे मंत्री काम नीट नाही करत आहेत, एकनाथ शिंदेचे मंत्री ते स्वतःच म्हणतात नीट काम करत नाही आहेत. आणि तुम्हाला सांगितलं की नाशिकमध्ये असा कसा भ्रष्टाचार चालू आहे आणि देवेंद्र फडणवीस यांची केवळ चमचेगिरी करायची, आणि आपण काम करतोय असं दाखवायचं, अशी भाजपमध्ये पद्धत सुरू आहे. तिकडे गोपीचंद पडळकर वाटेल ते बोलतायत आणि त्यांना परत उज्ज्वल भविष्य आहे असं फडणवीस म्हणतायत. आज सांगलीमध्ये प्रचंड मोठा मेळावा झाला आणि गोपीचंद पडळकर यांनी जे महाराष्ट्रामध्ये गलिच्छ संस्कृती आणलेली आहे त्याचा निषेध झाला, तीव्र निषेध झाला, धिक्कार झाला. सगळे एकत्र आले होते. जयंत पाटील यांचे समर्थक, त्यांच्या पक्षातले, अन्य पक्षातले, शिवसेनेचा एक युवा सेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचा एक तरुण मुलगा होता कोणतरी, याशिवाय विश्वजित कदम होते काँग्रेसचे, दादा घराण्यातले लोक होते सगळे. आणि त्यांनी या महाराष्ट्रातली राजकीय संस्कृती कशी बिघडवली जाते याचा निषेध केला. प्रचंड गर्दी होती त्याला. हे लक्षात घेतलं पाहिजे या सरकारने की तुमचं काम चांगलं नाही आहे, तुमच्याकडचे लोक वाटेल ते बोलतायत, खालच्या पातळीचं बोलतायत. मी असं म्हणत नाही की महाविकास आघाडी सरकार काही करत नाही, आज सत्तेत तुम्ही आहात, पण महाविकास सरकारचे लोक काही नेते समजा वादग्रस्त बोलत असतील तर मी त्याबद्दल लिहित असतो, बोलत असतो, पण आज प्रश्न आहे या सत्ताधाऱ्यांचा आहे. आणि हे काय बोकड काय, मटण पार्टी काय, 3-3 कोटी रुपये खर्च करण्याच्या गोष्टी काय, आम्हाला 20-20 कोटी रुपयाचा फंड मिळतो काय, म्हणजे संपूर्ण याच्यामध्ये ठेकेदारशाही चालू आहे. आज महाराष्ट्राचा दिवाळखोर कारभार चालू आहे सध्या. कर्ज प्रचंड आहे, तूट प्रचंड आहे, महामंडळ खड्ड्यात गेलेली आहेत, महाराष्ट्र पूर्णपणे आर्थिक बेशिस्त आहे, जाती जातीमध्ये भांडणं लावली जात आहेत, धर्माधर्मामधनं भांडणं लावली जात आहेत. आणि फडणवीस म्हणतात की मी सगळ्यात कार्यक्षम, आमचा सगळ्यात पारदर्शक कारभार. हे सगळं तुमच्या डोळ्यामध्ये धूळफेक केली जाते आहे. एक फार स्वप्नील रंगीत चित्र तुमच्या डोळ्यासमोर पेश करायचं की 10 वर्षांनंतर महाराष्ट्राचं हे होईल, 25 वर्षानंतर हे होईल. आणि आज महाराष्ट्राची अवस्था काय आहे? महाराष्ट्राचा शेतकरी आक्रोश करतोय आणि त्याला पुरेशी मदत मिळत नाही आहे. आणि इथे हे यांच्या शहरामध्ये राहून काय काय जंगी कार्यक्रम चालू आहे, निवडणुका येणार असल्यामुळे मोठमोठे कार्यक्रम घेतले जात आहेत, ते प्रक्षेपित केले जात आहेत. अगोदरच्या सरकारची बदनामी केली की झालं आपलं, की आपल्याला निवडून देणारच हे यांना माहिती आहे, कारण सगळा मीडिया यांच्या हातात आहे.
सोशल मीडिया यांच्या हातात आहे, त्यांचे ट्रोलर्स आहेत सगळीकडे. प्रचंड खर्चाचं बजेट आहे त्यांच्याकडे जाहिरातीचं. निवडणूक यंत्रणा त्यांच्या हातात आहे. कोर्टामध्ये कशा प्रकारे कामकाज चालू आहे गेल्या काही वर्षामध्ये तेही आपल्याला माहिती आहे. अशा वेळी मतदारांनी नीट लक्ष देऊन, सर्वसामान्य जनतेने नीट लक्ष देऊन, नीट विचार करून काय तो निर्णय घेतला पाहिजे. या सरकारबद्दलचं मत नक्की केलं पाहिजे. पण हे सरकार आहे ते भ्रष्टाचारी सरकार आहे, फडणवीस सरकार गाळात रुतलेलं सरकार आहे. महाराष्ट्राला ते खड्ड्यात घालताय आणि केवळ आणि केवळ विरोधकांनाच बदनाम करायचं आणि स्वतःचं काम जे काही काहीही काम नाही आपलं स्वतःचं ते लपवायचं, स्वतःची अकार्यक्षमता लपवायची, हेच सुरू आहे. हे नीट लक्षात ठेवा कशा प्रकारे हे काम चालू आहे. तूर्तास एवढंच. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा. नमस्कार.